शब्द थिटे पडावेत अशा काही घटना असतात आणि यापैकीच एक घटना म्हणावी लागेल ती संतोष देशमुखांची हत्या. कारण या प्रकरणामध्ये खास करून चार्जशीट समोर आल्यानंतर म्हणजे दोषारोपपत्र समोर आल्यानंतर जे खुलासे होत आहेत हे अंगावर काटे आणणारे आणि थरकाप उडवणारे असे आहे. santosh deshmukh यांची हत्या इतकी अमानुषपणे झालेली आहे की अक्षरशः ही घटना सांगताना आम्हाला सुद्धा शब्द अपुरे पडत आहेत. मात्र santosh deshmukh यांच्या हत्येचा तपास करताना CIDनं ज्या गोष्टी समोर आणलेल्या आहेत या गोष्टी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं आमचं काम आहे. santosh deshmukh यांच्या हत्येचा तपास करताना CIDच्या हाती एक महत्त्वाचा व्हिडिओ सापडला. या व्हिडिओमध्ये 6 आरोपी संतोष देशमुखांना मारहाण करत असल्याचं दिसतंय. सहाही आरोपी अत्यंत क्रूरपणे संतोष देशमुखांना मारहाण करतायत, त्यांची कपडे काढून त्यांना ही अमानुष मारहाण केली जाते. सर्वात मोठी विकृती म्हणजे मारहाण सुरू असताना इतर जे आरोपी आहेत ते मोठमोठ्यानं हसत या मारहाणीचा आनंद व्यक्त करतायत. या व्हिडिओमध्ये म्हणजे या चार्जशीटमध्ये असं सांगितलंय की हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये या गोष्टी स्पष्टपणे दिसत आहेत. या प्रकरणातला एक आरोपी आहे तो म्हणजे जयराम चाटे. यानं एक व्हॉट्सअप ग्रुप केला होता आणि या व्हॉट्सअप ग्रुपवरून एक ग्रुप कॉल येतो आणि हा ग्रुप कॉल जो आहे तो या संतोष देशमुखांची हत्या केल्यानंतर केला जातो आणि तोच या प्रकरणातला सगळ्यात मोठा डिजिटल पुरावा म्हणून CIDनं आता सादर केलेला आहे. याच दोषारोपपत्रातील अंगावर काटा आणणारे 5 फोटो आणि 6 व्हिडिओंची ही संतापजनक स्टोरी आहे जी तुम्हाला हादरवून टाकल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. संतोष देशमुखांचं अपहरण झाल्यानंतर मारहाण करताना कृष्णा आंधळेनं एक व्हॉट्सअप ग्रुपवरती जसं की सांगितलं की व्हॉट्सअप ग्रुपवरती एक व्हिडिओ कॉल केला. मोकारपंथी असं या व्हॉट्सअप ग्रुपचं नाव, ज्यामध्ये 5 ते 6 जणांनी संतोष देशमुखांना कसं मारहाण केली, कशी मारहाण केली ते बघितलं होतं. फॉरेन्सिककडून हा जो व्हिडिओ आहे तो CIDला मिळाल्यानंतर त्याचे छोटे छोटे 10-12 व्हिडिओ तयार झाले आणि त्यातूनच व्हिडिओंमधील व्यक्ती आणि CIDनं या प्रकरणात ताब्यात घेतलेल्या व्यक्तींची फॉरेन्सिक तपासणी करण्यात आली. या व्हिडिओमधील काही फोटो हे या आरोपपत्रामध्ये जोडण्यात आलेत, ज्यामध्ये सुदर्शन घुले हा कशा प्रकारे संतोष देशमुखांना मारहाण करतोय हे पाहायला मिळते. सगळ्यात वाईट म्हणजे संतोष देशमुखांचे कपडे काढल्यानंतर म्हणजे त्यांना मारहाण करून त्यांचे कपडे काढल्यानंतर कशा प्रकारे त्यांना वागणूक देण्यात आली आहे हे सुद्धा या फोटोच्या माध्यमातून पाहायला मिळतंय.
व्हिडिओ बनवत असताना सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले हे हसत हसत त्यांना मारहाण करताना सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. संतोष देशमुखांच्या हत्यावेळचे हे सगळे व्हिडिओ आणि फोटो पोलिसांकडून हस्तगत करण्यात आले. संतोष देशमुखांची निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आल्यानंतर आता या व्हिडिओ आणि या फोटोंची चर्चा होताना दिसते. संतोष देशमुखांची ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस 3 व्हिडिओ करण्यात आले आणि हे तिन्ही व्हिडिओ सीआयडीनं हस्तगत केलेत. हा जो संपूर्ण घटनाक्रम जो आहे तो सीआयडीनं दोषारोपपत्रामध्ये सांगितलेला आहे. माणुसकीला लाजवेल अशी कृती या आरोपींनी यावेळी केलेली आहे. संतोष देशमुखांचं ज्यावेळेस अपहरण करून त्यांना मारहाण केली त्यावेळेस मोकारपंथी नावाच्या ग्रुपवरती एक व्हिडिओ कॉल करण्यात आला. दोषारोपपत्रामध्ये एकूण 5 फोटोंचा उल्लेख करण्यात आला आहे. यामधला क्रमांक 1चा जो फोटो आहे यामध्ये अक्षरशः जनावराप्रमाणे मारहाण जी आहे ती संतोष देशमुखांना करण्यात आलेली आहे आणि यामध्ये जयराम चाटे हा जो आहे तो संतोष देशमुखांची पॅन्ट काढताना दिसून येतोय. त्यानंतर या दोषारोपपत्रामधला दुसरा जो फोटो आहे यामध्ये दुसरा आरोपी महेश केदार हा या दृश्याची सेल्फी घेत असताना दिसत आहे आणि यामध्ये तो सुद्धा हैवानासारखं हसत असल्याचं दोषारोपपत्रामध्ये म्हटलंय. दोषारोपपत्रामध्ये पुढं असं म्हटलंय की अमानुष मारहाणीनंतर देशमुख हे अर्धमेल्या अवस्थेमध्ये गेले तेव्हा प्रतीक घुले देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूंवर पाय टाकून चेहऱ्यावरती लघवी करत असल्याचं देखील समोर आलेलं आहे. हा प्रचंड संतापजनक आणि डोक्यात तिडीक जाणारा असा प्रकार आहे. पुढं सुद्धा दोषारोपपत्रामध्ये अनेक खळबळजनक गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये क्रमांक 4चा जो फोटो आहे यामध्ये सुदर्शन घुले हा देशमुखांच्या शेजारी उभा राहून फोटो काढतो आणि त्यावेळेस त्याच्या चेहऱ्यावरती हैवानी असा आवेश दिसून येतोय. त्यानंतरचा जो पाचवा फोटो आहे त्यामध्ये जयराम साठे हा देशमुखांच्या अंगावरचा शर्ट अक्षरशः ओरबाडून काढतो आणि हा शर्ट हातात धरून हसताना तो दिसतोय. यानंतर या दोषारोपपत्रामध्ये सांगण्यात आलेल्यानुसार यामध्ये काही व्हिडिओ सुद्धा आहेत. यामधला क्रमांक 1चा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मारेकरी पाईप आणि वायरनं संतोष देशमुखांच्या अंगावरती वार करतायत, लाताबुक्क्यानं त्यांना मारहाण करतायत आणि शिवीगाळ सुद्धा करतायत. दोषारोपपत्रामध्ये म्हटल्याप्रमाणे क्रमांक 2चा जो व्हिडिओ आहे यामध्ये वायरीसारखी काही हत्यारांची बंडलं आहेत, यानं देशमुखांच्या पाठीवर पाठीमागटनं वार केले जात आहेत. आणि त्यानंतर यातला जो तिसरा व्हिडिओ आहे यातलं सुद्धा दृश्य अगदी मन हेलावून टाकणारं आहे. यावेळेस हे जे आरोपी आहेत हे अक्षरशः माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य करताना दिसत आहेत आणि महेश केदार हा जो आहे हा हसत हसत हा व्हिडिओ शूट करताना दिसतोय. यातला जो चौथा व्हिडिओ आहे तो म्हणजे संतोष देशमुखांना मारहाण केल्यानंतर सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं तो म्हणताना दिसतोय आणि असं तो देशमुखांना सांगताना दिसतोय. यानंतर यातला जो पाचवा व्हिडिओ आहे यामध्ये सुद्धा पाईपनं सपासप संतोष देशमुखांच्या पाठीवरती मारहाण केल्याचं यामध्ये दिसून आल्याचं या दोषारोपपत्रामध्ये म्हटलंय. आणि यातला जो सहावा व्हिडिओ आहे यामध्ये संतोष देशमुखांना मारहाण केल्यानंतर देशमुखांच्या शरीरातील जे रक्त आहे ते ओघळून त्यांच्या तळपायापर्यंत आल्याचं दिसून येतंय आणि यानंतर हे हैवान तिथून पळून जातात. अशा प्रकारच्या भीषण आणि अंगावर काटा आणणाऱ्या ज्या गोष्टी आहेत या दोषारोपपत्रामधून समोर आलेल्या आहेत. आणखी बरंच काही आहे, कारण जवळपास 1400 ते 1500 पानांचं हे दोषारोपपत्र आहे आणि बऱ्याच गोष्टी, बऱ्याच क्रूर गोष्टी या सगळ्या प्रकरणामधून समोर येणार आहेत. तुर्तास हे सगळं इतकं भीषण आहे की यावरती आणखी काय बोलावं हा खरं तर प्रश्न आहे. शब्दही थिटे पडावेत इतकं हे भीषण आहे. एक आरोपी यामधला कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे, तो कधी हाती येईल हा सुद्धा एक प्रश्नच आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.